या पुण्यामध्ये आपण काही कोणाचं काही ओळख नाही, पाळख नाही. आपण नवीन नाही तर मग काही काही मला बरेच.
हट सा.
नाही नाही नाही, जा ना जा ना, दुपार जेवणाला लवकर घरी या.
हा आज ना दुपारी जेवण करण्यासाठी घरी आहे, पण कोणाच्या घरी जाऊ नको.
हो या. नाही.
येऊ मग मी, बाय.
अब आएगा असली मजा.
बाई बाई बाई, हा माझा नवरा नेहमी करताना मला पाप लावतो. माझी इज्जत तुझ्या हातात, तुझी इज्जत माझ्या हातात. हा नेहमी करताना हा हेच म्हणतो. हा गेला टपरीवरती पानाला चुना लावायला, आता घरी याच्या नाकालाच चुना लावून ठेवले मेल्याच्या. हा माणिक चौकामध्ये कोणी नवळकी माणूस पाहते, कोणी खिडकीत जाते बसून राहते, कोणी नवळकी माणूस असला त्या शिटीचा इशारा करून माझ्या मालावरती बोलून घेते. त्या संग नवरा बायकोसारखी प्रेम करते. वेळ कशाला जातो.
ओए होए.
याला म्हणावं पुणे शहर. पुणे शहर भलं मोठं आहे. या पुण्याची माहिती मला नाही. समोर कोणीतरी पानटपरीवाला आहे, पानटपरीवाल्याजवळ जातो आणि सर्व काही पुण्याची माहिती घेतो. असं ना
अब आएगा असली मजा.
दादा? राम राम.
ओए होए.
राम राम.
हट साला.
कोण रे बाबा तू?
माणूस.
ए माणूस आहे मला बी दिसतो, पण म्हटलं आमच्या गाईचा.
जरशा गाईचा.
अरे तुला या पुण्याची भाषा नाही समजत का रे?
तुम्हाला नाही कळत का गाईचं आहे का बाईचं आहे असं?
अरे तसं नाही बाबा. अरे बाबा या पुण्यामधली ही भाषा आहे. म्हटलं कोणत्या गावाचा आहे तू?
मी खानदेशी दादा.
खानदेशी.
हाव.
हो हो, वाटलंच होतं मला तुझ्या राहणी म्हणून, तुझी टोपी, तुझी ती वारवंडी कोपरी, याच्यावरच वाटलं होतं की तू नक्की कुठला तरी खानदेशचाच असला पाहिजे.
हाव.
खानदेशी आहे तू.
हाव.
कुठलं गाव तुझं?
एरंडोल.
हो बापरे, एरंडोलचा आहे तू.
हाव.
अरे वा, मला ओळखलं का मी कोण आहे?
अतिरेकी.
ए मी तुला अतिरेकी वाटतो का?
कोण आहे?
अरे बाबा म्हटलं मी सुद्धा या पुण्यातला नाही, मी सुद्धा खानदेशी म्हटलं, खानदेशी.
कोण? खरं काय?
हा, तुझं गाव कोणतं सांगितलं तू?
कोणतं गाव? एरंडोल.
एरंडोल की नाही?
हा.
मग तुझ्याच गावाच्या शेजारी एकाच रोडवर आपलं गाव आहे. तू एरंडोलचा, मी पारोळ्याचा,
अरे वा, गावाला गाव शिवाला शिव, एकच मतदारसंघ.
एकच मतदारसंघ. हा.
म्हणजे तुम्ही पारोड्याचे?
हा.
अ तुम्ही बाई ना राहणार.
ओ बापरे,
ओए होए.
आपली खानदेशी ओळख, खानदेशी ओळख.
ही कोणती भाषा आहे तुझी? अरे हा, आपल्या भागातली ओळख येते.
हा
जर एकमेकाला दोस्त मित्र जरी भेटले तर ते एकमेकाला असं बोलतात.
हट साला.
हा, आणि एवढंच काय, सक्का काका जरी समोर आला त्याला सुद्धा म्हणते, हो तुम्ही बाई ना काका कसा चालणार आहे हो.
हा आता आपली भाषा आहे ती गावरान.
आपल्याकडची भाषा आहे.
हा हा गावाकडे दुष्काळ, प्यायला पाणी राहिलं नाही, नदी नाले भरून वाहत आहे,
बरं, मी काय म्हणतो, इकडे कसं काय येणं केलं? हा हा, अरे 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 अरे,
ओय होय.
ए, प्यायला पाणी नाही, नदी नाले कसं काय भरून वाहत आहे मग?
धरण फुटलं, सारं गाव वाहून गेलं, जनावर मेले, ढोरं मेलं, पाणी दूषित होऊन गेलं.
अरे हा, मागे येरून बरोबर बरोबर, ढगफुटी झाली होती ना तुमच्याकडे.
हा हा
त्या ढगफुटीमध्ये बरचसे तुमचं एरंडोलचं नुकसान झालं.
आव
बरेचसे काही वावरं वाहून गेले, कोणाचे माल वाहून गेले की कोणाचे ढोरं बकऱ्या वाहून गेल्यात, कोणाचं काही नुकसान झालं, कोणाचे काही नुकसान झालं.
आव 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 आव
बरोबर आहे, बरोबर आहे. मग काय रे, आता प्यायला जर पाणी भेटत नाही म्हणतो, मग सध्या तुम्ही काय पित होते?
बिसलरीवर बागाडतोय.
ओ बापरे, बिसलरीवर?
सरकार मायबाप भरपूर देत.
हा, ते बी बरोबर आहे.
हा
बरं, काही हरकत नाही. मग आता इकडे का आला?
मी म्हटलं या पुण्या शहरात आलो, काहीतरी कामधंदा करू, दोन पैसे कमराला बांधू.
हा हा हा,
पण पुणे शहर भलं मोठं आहे, या पुण्याची माहिती मला नाही, थोडी माहिती द्या म्हणजे उपकार होईल वा.
बरोबर, खरंय. म्हणजे या पुण्यामध्ये तुझा पहिला वेळ आहे, या पुण्याची तुला अजिबात माहिती नाही.
हा नाही ना,
बघ बाबा, तू आपल्याकडचा माणूस आहे, खानदेशी माणूस आहे. गावाकडलं कुत्रं जरी माणसाला दिसलं तरी आनंद वाटतो, तो आहे की नाही?
ते आवडीच आहे,
तू माणसासारखा माणूस आहे, म्हणून या पुण्याची मी तुला थोडक्यात माहिती देतो.
हट साला.
सांगा ना.
हे जे पुणे आहे ना, हे पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर आहे, युनिव्हर्सिटी आहे, बकाल वस्ती आहे.
वा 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 वा,
या ठिकाणी माणूस जर फिरता फिरता जर गल्ली चुकून गेला तर परत त्याला कुठल्या गल्लीला जायचं होतं हे सुद्धा सुधरत नाही.
हे बी कळत नाही.
तू नवीन आहेस म्हणून मी तुला माहिती देतो.
बरोबर, सांगा.
या पुण्यामध्ये एक नाही, दोन नाही, 7 पेटी आहेत. 7.
सात पेठ.
हा, 7 पेटी त्या कोणत्या?
बर,
गुरुवार पेठ, शुक्रवार पेठ, शनिवार पेठ, रविवार पेठ, सोमवार पेठ, मंगळवार पेठ आणि बुधवार पेठ, असं या 7 पेटी आहेत. आता या पुण्यात जर तुला फिरायचं असेल, 6 पेट्यामध्ये कुठे जरी फिरला तर काही हरकत नाही, तुला दगड मारता भीती नाही, पण चुकूनही कधी बुधवार पेठेत जायचं नाही.
का बरोबर दादा?
बघ बाबा, तू आपल्याकडला माणूस आहे म्हणून मी तुला सांगतो, नाहीतर या गोष्टी आम्ही कोणाजवळ बोलत सुद्धा नाही.
हा हा बरोबर.
मी तुला काय सांगते, त्या ठिकाणी का जायचं नाही?
का?
त्या ठिकाणी एक 2 तालाची हिरव्या रंगाची माडी आहे आणि त्या हिरव्या रंगाच्या माडीमध्ये एक सुंदरशी बाईरूपी लास राहते.
हा
लास हाडळ
लास्ट म्हणजे दाखील, ती काय करते?
काय करते म्हणजे काय, तुझ्यासारखा असा एखादा खेड्यातला मनुष्य तिने पाहिला की ती समजून जाते की हा काही पुण्यातला नाही, हा कुठला तरी खेडवळ आहे. मग त्या माणसाला पाहून ती बाई काय करते, असा वरच्या तालातून शिटीचा इशारा करते. शिटीचा इशारा करून त्या माणसाला मोहित करते.
वा
आणि तुझ्यासारखा असा खेळवळ माणूस असला सुंदर बाई पाहून डायरेक्ट फापलून जातो.
हा. बापरे.
आणि माणूस फाफलला का मग ती बाई त्या माणसाला वरच्या तालात बोलावून घेते.
हो.
वरच्या तालात त्या माणसाला नेलं का मग ती त्याच्यावरती काहीतरी असं मोहिनी असर टाकते. मोहिनी असर टाकला का मग तो माणूस असा मोहित होऊन जातो, त्याला काही समजत नाही. मग त्या माणसाला ती असं टेबलावर आडवं झोपडते आणि आडवं झोपवलं का मग ती बाई काय करते, त्या माणसाचं असं चरकन पोट फाडते.
हो.
आणि पोट फाडलं का मग ती त्या माणसाचं असं खसकन काळीज काढून घेते. आणि काळीज काढलं का मग ती बाई काय करते, उकळत्या तेलाच्या कढाईत ते काळीज शिजायला टाकून देते. मग ते तेल असं खद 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 शिजायला लागलं का मग ते काळीज असं कडक बनतं. आणि ते काळीज कडक बनलं का मग ती बाई का ते उचटण्यानं काढते का चमच्यानं काढते का पळीनं काढते, नाही, त्या तेलात असा भस्कन हात घालते आणि ती हातानं काळीज काढून घेते. आणि मग असं तळ हातावर ते पंख्याखाली थंड करते. आणि थंड झालं का मग ते काळीज असं कडक बनतं. आणि कडक झालं का मग ते काळीज ती बाई असं कट्टम असं कट्टम असं कट्टम असं कट्टम खाऊन घेते रे आप्पा.
दादा, एवढी माहिती दिली, उपकार झाला. पण मी काय म्हणतो,
उपकार कसला, तू आपल्याकडला माणूस आहे म्हणून सांगितलं.
बरं झालं. मी काय म्हणतो, मी काम धंदा करून आलो का तुमच्या टपरी खाली झोपायला जागा द्या.
हा हो, म्हणजे तुला राहण्यासाठी रूम पण नाही.
एकटाच मी.
अरे हा, एकट्या माणसाला पुण्यात कोणी रूम बी देत नाही.
असं.
लेडीज अँड जेंट्स पाहिजे त्यावेळेस माणसाला भाडोत्री रूम मिळतो.
हा.
तू एकटा आहेस ना, राहण्याची सोय नाही ना, तू आपल्याकडला माणूस आहे ना, मग तुला मदत करायला काय हरकत आहे. ही जी आपली पानटपरी आहे ना, ही पानटपरी रात्रभर बंद असते. मग तू काय करायचं, दिवसभर काहीतरी कामधंदा करायचा, संध्याकाळी आपल्या पानटपरीवर यायचं, खाली आजूबाजूला काहीतरी इकडून तिकडून पट्टे पाट्टे लावून घ्यायचे आणि रात्रभर त्या ठिकाणी आराम करायचा.
अब आएगा असली मजा.
सकाळी दिवस उगला तू तुझ्या कामाला, मी माझ्या टपरीवर.
येऊ का?
हा हा, नाही पण बुधवार पेठे जाऊन
येतो. ज्या गावाला जायचं नाही तो रस्ता विचारून काही फायदा बी नाही.
शाबास, याला म्हणावं माणूस.
येऊ का? येऊ का?
ठीक आहे, या.
या. या बाबानं सांगितलं की सारं काही पुन्हा फिरायचं. माणसाला जवळ बोलून घेते आणि त्याचं काळीच खाते. खरं काय ना खोटं काय. मी बी एवढा आगाऊ आहे, पहिले बुधवार पेठ जासू, कारण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. अनुभव हीच खात्री. आपण याचा अनुभव घेतला पाहिजे. जीव जाऊ नाही तर जिलेबी खाऊ का ती का लटके ना. चला.
बाई ग बाई, माणिक चौकामध्ये कोण नवळखी माणूस आहे समोर, खेड्याचा दिसतोय मला. त्याला शिटीचा इशारा करते आणि माझ्या मालावरती बोलून घेते, त्यासोबत नवरा बायकोसारखं प्रेम करते.
आता हे करा.